devendrafadnavis गृहमंत्री आहेत, जास्त कराल तर कापून काढू, आमदार आशिष देशमुखांची विरोधकांना धमकी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि या काळात सर्वच राजकीय नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. तसेच काही नेते वादग्रस्त वक्तव्य करताना देखील दिसत आहेत. अशातच भाजपा आमदार आशिष देशमुख यांनी देखील वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचारात बोलताना आमदार आशिष देशमुख यांनी विरोधकांना उघड धमकी दिली आहे. हे देवेंद्र फडणवीसांचे सरकार आहे, ते गृहमंत्री आहेत, ते नागपूरचे आहेत, त्यामुळे जास्त कराल तर कापून काढू अशी धमकी आशिष देशमुख यांनी दिलेली आहे. 2 दिवसाआधी कळमेश्वरमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून भाजपच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली. त्यात काँग्रेसच्या उमेदवाराच्या पतीचं नाव पुढे आलं होतं. त्याला प्रत्युत्तर देताना आशिष देशमुख यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत ही भाषा वापरली आहे. सध्या नागपूर जिल्ह्यात आशिष देशमुख यांच्या या भाषणाची मोठ्या प्रमाणात चर्चा होते आहे. कळमेश्वरची संस्कृती बिघडू नये अशी आमची भूमिका आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वात विविध योजना सुरू करण्यात आल्या आहेत. या योजना कळमेश्वरमध्ये आणायच्या आहेत, आरोग्याच्या योजना आणायच्या आहेत असे आशिष देशमुख यांनी म्हटलंय. येणाऱ्या 2 तारखेला प्रामाणिक आणि तुमच्यासाठी झटणाऱ्या उमेदवाराला निवडून द्या असं आवाहन आशिष देशमुख यांनी केलंय. आज कोणत्याही गावात गेलं तर सर्वजण आपुलकीने जवळ येतात असं आशिष देशमुख यांनी म्हटलेलं आहे.
सर्जाला सांगून द्या, मला फडकून टाकील सर्जा तुले अर्धा. हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे. गृहमंत्री मुख्यमंत्री नागपुरातले आहे. जास्ती वळवळ केली तर फडकून टाकू तुले अर्धा.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.